Audio Jungle.
मालेवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. मालेवाडा येथील जिल्हा परिषद शाळेत मान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती साजरी करण्यात आली. तसेच मालेवाडा येथील ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा महामानवास जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयापासून पासून समता सैनिक दलाची रॅली सुद्धा यावेळी काढण्यात आली होती. ही रॅली मालेवाडा येथील झेंडा चौक येथे उपस्थित झाल्यानंतर रामदास बावनगडे यांच्या हस्ते मालेवाडा येथील झेंडा चौक येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ध्वजारोहण करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले होते. यावेळी आदी बौद्ध बांधव उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.